गर्दी करू नका. या ठिकाणी सन्माननीय श्री महेशजी मांजरेकर सर आणि सिद्धार्थजी जाधव सर यांची सुंदर असं चित्र स्केच ज्यांनी काढलेलं आहे त्या जागृतीताई कृष्णा दुमाने आणि गणेश दादा महादेव दुमाने हे ते स्केच देत आहेत, फोटो देत आहेत. ऑफिसकडे जायचं दीदी. छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या विद्यमानानं किल्ले बांधणी स्पर्धा सन 2025 याचं पारितोषिक वितरण समारंभ होत आहे. ज्यांचं प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक आलेला आहे त्या सर्व स्पर्धकांना विनंती आहे त्या मंडळांना की आपण कृपया उजव्या बाजूच्या दालनाकडे यायचं आहे ऑफिस जवळ.